नमस्कार मित्रांनो, बंडूशा गायकवाड ऑफिशियलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण शिकणार आहोत डिजिटल सातबारा, 8A, property card तसेच ई-फेरफार कसा डाउनलोड करायचा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला ब्राउझरमध्ये टाईप करायचे आहे 7/12 व एंटरचे बटन दाबून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला वरती दिसेल लॉग इन डिजिटली साईन सातबारा, यावरती क्लिक करायचे आहे. इकडे दोन प्रकार असतात, एक असतं रेग्युलर लॉग इन आणि दुसरं असतं OTP based log in. तुम्ही इकडे खाली न्यू युजर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून ही पूर्ण माहिती भरून तुमचं युजरनेम आणि पासवर्ड क्रिएट करून घेऊ शकता, किंवा डायरेक्टली तुम्ही OTP बेसवरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर इकडे टाकून सेंड OTP करा. आलेला OTP खालच्या बॉक्समध्ये फिल करा, व्हेरीफाय OTP करा, डायरेक्टली तुमचा ID create होईल. आणि ID create झाल्यानंतर तो कसा दिसतो, तर माझा ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे, मी माझा लॉग इन करून दाखवतो. ID password माझा सिस्टममध्ये ऑलरेडी सेव्ह आहे, फक्त मी कॅप्चा टाकून घेतो आहे आणि लॉग इनवरती मी क्लिक केलं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसतो, ज्यामध्ये आपण सातबारा, 8A, E-Ferfar, property card, मिळकत पत्रिकेचे फेरफार अशा प्रकारच्या सर्व्हिसेसचा लाभ घेऊ शकतो. सातबारा, 8A, E-Ferfar हे सर्व डाउनलोड करण्यासाठी आपल्याला जी फी आकारली जाते ती आहे 15 रुपये. तुम्ही इकडे जसं की 8Aला क्लिक करता तर तुम्ही इकडे पाहू शकता 15 रुपये तुम्हाला चार्ज द्यावा लागतो. तर आता आपण सातबारा डाउनलोड कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला सातबारावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इकडे आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, तर मी जिल्हा निवडून घेतो. खालती आपल्याला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर खालती आपल्या गावाचे नाव, तुमच्याकडे सर्वे नंबर किंवा गट नंबर असेल तो इकडे टाकून घ्या. त्यानंतर खालती क्लिक करून तुमचा सर्वे नंबर, गट नंबर प्रॉपरली सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला असे एक पॉपअप येईल ज्यामध्ये लिहिलेले असते this सातबारा is digitally sign. कोणत्या तारखेला साईन झाला ती तारीख असते, टाईम असते आणि पुढे लिहिलेलं आहे do you want to download. आता तुम्ही पाहू शकता माझ्याकडे इकडे खाली 20 रुपये बॅलन्स दिसत आहे. जर मी यस डाउनलोडला क्लिक केलं तर 15 रुपये डिडक्शन होऊन जातील आणि माझ्या वॅलेटला 5 रुपये बॅलन्स उरेल. तर मी दाखवतो तुम्हाला डाउनलोड करून. मी यस डाउनलोडवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे डाउनलोडवरती क्लिक करायचे आहे आणि कन्फर्म डाउनलोड असे लिहून येईल. इथे लिहून आले बघा, ₹15 will be deducted from your available balance for सातबारा download. सातबारा डाउनलोड करण्यासाठी 15 रुपये कापले जाणार आहेत. तर यस डाउनलोडला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे हा सातबारा डाउनलोड झालेला आहे आणि माझ्याकडे 20 रुपये बॅलन्स होता, आता 5 रुपये उरलेले आहेत. वॅलेट रिचार्ज करण्यासाठी तुम्ही इथे रिचार्ज अकाउंटला क्लिक करून वेगवेगळ्या पद्धतीने तुमचं वॅलेट जे आहे ते रिचार्जसुद्धा करू शकता, जशी तुम्हाला गरज असेल. आता मी डाउनलोड झालेला सातबारा तुम्हाला दाखवतो. इकडे ओपन करून वरतून हे मी क्लिक केले, हा सातबारा माझा इकडे ओपन झाला. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि लाईकही करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.